मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व शुद्ध नागरिकांना मतदार बंधूंना मी एक आवाहन करतो की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब हे मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि मोहोळ शहरामध्ये उद्या चार वाजता येणार होते परंतु कार्यक्रम लागल्याकारणाने उद्या होणारा मोहोळ येथील कार्यक्रम रद्द होत आहे आणि पुढील तारीख दिल्यानंतर आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनसन्मान यात्रा जी आहे त्याचा कार्यक्रम आपण नंतर आपल्या सर्वांना कळवला जाईल परंतु उद्या होणारा कार्यक्रम हा रद्द होत आहे कारण दादांचा हा कार्यक्रम नाशिक या ठिकाणी मिटिंग आयोजित केलं आहे त्यामुळं उद्याची ही मिटिंग जनसन्मान यात्रा ही उद्या रद्द उद्याच्या ऐवजी ते पुढील तारीख दादा देतील त्यावेळेस आपण आयोजित करूया नमस्कार